हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मी चाललेली आहे आता सध्या कढीपत्त्याची झाडं घेऊन. हे झाडं काल ते कामाला गेले होते त्यावेळेस आणलेली आहेत त्यांनी, कुठून आणलेत काय नाही सांगता यायचं. आणि अशीच खूप सारे झाडे आणलेली आहेत. तर आता ती झाडं लावायची आहेत इथं. तर आता बघा कोणती कोणती झाडं आणलीत इथं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला झाडं दाखवते सगळ्यात आधी कोणती कोणती आहेत. तर ही झाडं ठेवते आधी. त्यांनी काल इथं आणली होती कागदात कढीपत्त्याची, पण तिथं फार झाड जळूनच गेलं कढीपत्त्याचं. हे नंतर ना परत दोन आणले तर इथं, कारण ते लक्षात नाही काढून ठेवायचं. तर कढीपत्त्याची इथंच ठेवते सध्या तर. आणि इथं त्यांचं चाललंय खड्डे घ्यायचं. काय कढीपत्ता आहे, कढीपत्ता त्या साईडला लावायचा किचनच्या, कधी पण लागलं तरी आणायला लगेच. इथं बघा खड्डा घेतलाय आता इथं. ते कसे झाड आहे हो, मोरपंखी ना? हां, तर इथं सगळ्यात आधी पहिल्यांदा मोरपंखीचं झाड लावायचंय.
अरे अरे बाळा इकडे त्याला हात नको लावू, ठेवा तिथं.
आता तुम्हाला मी झाडं दाखवते कोणती कोणती आहेत. बॅक कॅमेऱ्याने दाखवते झाडं.
दोघं बाहेर या.
झाडं बघा कोणती कोणती आहेत ते. तर बघा हे आहे मोरपंखीचं झाड, नुसतं उंच उंच जातं. तर हे झाड आधी सगळ्यात आधी तिकडे लावायचं आहे. लावल्यावर तर तुम्हाला दाखवणारच आहे कसं दिसतंय, पण सगळ्यात आधी तरी पण दाखवते. हे आहे कोणतं मोरपंखीचं का? हा, हे आहे बदामाचं. त्याच्यापाशी इथे लिंबुनीचं आहे बघा, लिंबुनीला इथे लिंबू पण आलेली आहेत.
तिथं कोणतं आणायचं?
तर चक्कू, आंबा, आंबा कोणीतरी तोडला हो इथला मोठा आंबा.
दोन झाड आण तिथं मोर पंख घेता.
आणि इथे पेरूचे आहेत, इथं जास्वंदाच्या फुलाची, इथे संत्री, इथे हे आंबा. आंब्याचे भरपूर आंबा आलं होतं पण लय तोडले तरी मुलांनी. बघा असे आंबे आलेले छोटे छोटेसे, मोहर पण आहे भरा बराच. हे आहे मोसंबीचं. तर आता आधी आपल्याला हे मो मोर काय ते मोरपंखी झाड लावायचंय.
माता मी दिसते.
तर आधी आता मी हे झाड नेते. ए तिथं नाही लावायचं, आणू ते, हे लावायचं सगळ्यात आधी. तर बघा हे मोरपंखीचं झाड आहे, आधी हे लावायचं सुरुवातीला पहिल्यांदा.
मामा ते बंगल्यापाशी लावायचंय.
तिथं खांदलं होतं पहिलं, तिथं
मामा ते बंगल्यापाशी.
हे कागद कापायचं. हा,
ए मोठं बंगल्यापाशी लावायचं माकडा.
आधी कर. होय, जमिनीवर खत आण. खत आण दोन एम एल काळी माती टाकायची.
काळी माती आणू का आधी?
मामा इकत करू का तोल?
टाकायची.
ओय.
तर बघा इथून एक गेट येणार आहे, त्या साईडचं गेट बनवून झालेलं आहे तयार हो का. आता इथे एक गेट येणार आहे. आणि किचनचं काम पूर्ण झालंय, मी तुम्हाला ते आधी दाखवते आता, कारण आता झाडे पण लावायच्यात इथं. किचनचं काम झालेलं दाखवते, त्याच्या आधी इकडच्या बघा पायऱ्यांचं पण झालं, ह्या पायऱ्या झाल्या ते साईडचं, किचनच्या साईडचं इकडचं. ए काय करतोय दादा, झाडं बांधलेली आहे ती पडतात म्हणून बांधली होती काल झाडं दादांनी. हो इथे पीओपीचं काम चाललेलं आहे. तर हे आहे असं किचन. किचनची एंट्री झाल्याच्या नंतर बघा किचन किती छान वाटायला लागले. तरी अजून इथं लावायचं राहिले, हिचं खाली जे असं आलंय तर इथं अजून ते वर लावायचं राहिलेलं आहे बघा. इथे आणलेलं हे बघा, वरचं जे आहे ते लावायचं राहिलेलं आहे, नाहीतर मग बाकी सगळं किचन ओकेमध्ये झालेलं आहे. आणि कसं दिसतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. तर आता हे सर सगळं झालेलं आहे, इकडे पण झालेलं आहे. आता इथं स्लायडिंगचं कप बसवायचं आहे इथं, भांड्याची जी हे आहे मांडणी, आता याला स्लायडिंगचं बसवलं म्हणजे मग कसं धूळ पण बसत नाही आणि ते व्यवस्थित पण वाटतं. आणि इथं ट्रॉल्या बसवून घ्यायच्यात इथं. तर आता ते काय आज आले नाही ट्रॉल्या बसवणारे, कधी येतात काय माहिती, पण आज येतो म्हटले होते, मग काय झालं काय माहीत नाही. येतील आणि बसवतील. इथे पण बसवायच्या ट्रॉल्या आणि वर इथे पोटमाळ्याला पण किचनमध्येच आहे. तर आम्ही ब्लॉक जो मी टाकला होता पहिला फरशी सिलेक्ट केलेला, तर त्याच्यामध्ये ही फरशी मी सिलेक्ट केलेली नव्हती, वेगळी केली होती फळांची, फ्रूटची. आणि त्या व्हिडिओमध्ये तसं दाखवलेलं पण आहे, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये जाऊन बघू शकता तसं. ही वेगळीच फरशी आहे, कारण की सांगितली वेगळी गेली आणि बसवली वेगळी गेली, म्हणजे तिकडनं आणतानीच बदलली होती फरशी त्याच्यामुळे. तर बघा अशी कप बशी आणि जायफळ का काय काहीतरीच आहे बघा.
आणि चहाचं. तर जाऊ द्या, it's okay. चांगले वाटते सुद्धा मस्त. मी म्हटलं ही छान वाटते की नाही काय माहिती, पण पूर्ण सगळं काम झालं तिचं बसवल्याच्या नंतर बघा खूप सुंदर असं वाटायला लागलं, एकदम छान असं किचन वाटायला लागलंय. एका शेतकऱ्याचं छोटंसं असं स्वप्न पूर्ण झालंय. शेतकऱ्याचं म्हणलं तरी चालेल, ड्रायव्हरचं म्हणलं तरी चालेल. बघा खूप सुंदर. आणि आता बाकीचं पण होतं चालत तिथं कामं सगळी. इथे राहिलेली बघा बाहेरची पायऱ्यांना बसवली आहे, खाली पांढरी आणि वर असे स्टाईलची. तर इथे राहिलेली बसवायची अजून आणि ग्रिल बसवायचं आहे. पी ओ पी करायच्या आधी इथं बघा चिमण्यांनी एवढं मोठं घरटं केलं होतं, तर ते खाली पाडले आज त्यांनी आणि मग पी ओ पी केलेली आहे. सगळी झाली नाही, दुपारपर्यंतच होती पी ओ पीवाली, किती थोडीशी झाली एवढी ह्या हॉलची, बाकीच्या आतमध्ये अजून तशीच आहे बघा. करतील नंतर ना बहुतेक, आज गेलेत आता काय असेल त्यांना काम त्याच्यामुळे. ही बेडरूम थोडीशी साईज याची बारीक आहे, कारण बाहेरून याला डिझाईन काढलेली बघा, त्याच्यामुळे याची साईज जरा थोडी बारीक झाली आणि ही जरा मोठी आहे, ही त्याच्यापेक्षा बरीच मोठी आहे. तर बघा बाकीची अशी फायनलमध्ये सगळीच कामं झालेली इथं. तर चला आता झाडे लावून घेतो, कारण झाडे लावायचे पण उरकलं पाहिजे. तिथं आहेत कलरच्या बादल्या, कलर लावायचा राहिलेला आहे अजून, आतमधून कलर द्यायचा राहिलेला आहे, बाहेरून झालेला आहे द्यायचा. हे आहे देवघर. तर चला आता पहिले झाडं लावून घेऊ, कारण झाडे लावायला आधीच सुरुवातीला उशीर केलेला आहे खूप झाडं लावायला. इथे तर अजून झाडं माती टाकायची आहे काळी, आणि मग गुलाबाची झाडं लावायची छोटी छोटीशी पोरच्या इथे. इथे बघा का एवढी माती इथे आधीच टाकली होती झाडांना, तरी सुद्धा त्यांनी परत इथे काळी माती आणलेली झाडांसाठी. ते बोलले की काळ्या मातीत झाडं छान येतात म्हणून. आणि थोडीशी आणायची तर त्यांनी एक अख्खी दहा टायरच गाड्या बोलवली होती. तर राहिलेली बघा त्या साईडला पण खाली केलेली आहे, सूर्यामुळे दिसत नाहीये नीट. बघा इथे मागे आणि इथे पण. आणि तार कंपाऊंड तर सगळं झाले, मागचं झाले, हे सगळं चौकून झालंय, फक्त आता गेटचं राहिलंय. तर गेट बनवतील आता कधी उद्या परवा. ए दादू तू काय करतोय, राहू दे.
बघा कडेने राडा कसा पडलेला आहे सगळा. तर आता कामे होईपर्यंत असाच राडा राहणार आहे. जेव्हा काम होईल सगळं राडा आवरला जाईल आणि मग पूजा धरली जाईल. दादू तिथलं हे आण गम्याला आणतो खुर्ची पशी आहे, आण वर चढ नीट. तिथून आर्यन पायरीवरून जा की.
दगडी भर मम्मी, दगडी भरायच्यात ना?
इथे मोरपंखी, इथे काय बरं जास्वंदीचं आणले लावायला आणि इथे बदामाचं इथे आधीच लावले आम्ही सावली येण्यासाठी. ह्याचं पटपट झाड वाढतं, हे चिरीचं झाड म्हणतात. पण आता हे काय झाले वाळलंय सगळं, पाणी तर रोज आहे बघा, गार सगळं झालेलं आहे, पण तरी पण वाळलंय.
दादू, दगडी भरायच्यात ना?
खत घेऊन आले, चल खत आणू का? मा माती आणू का? तर बघा असं दिसतंय घराचं मस्त असं काम. तर आता हे घमेलं सिमेंटाने बघा कसं केले सगळं. हे आणायचं खत आणायचं याच्यात ते घमेलं भरून थोडं थोडं जा प्रत्येक झाडात लावताना त्याच्या खाली टाकायला आणि मग काळी माती टाकायची आणि मग झाड बुजवायचे. तर आता आधी खत घेऊन येऊया. आणि किचनची फरशी कशी आहे स्टाईल वरची ती नक्की कमेंट करा बरं का. कारण आधी लावायच्या आधी दोन जणांच्या कमेंट आल्या, त्या ताई तुझी पहिली सिलेक्ट केली तीच लाव, ही काय एवढी छान दिसत नाही. पण आता इथं एकदा आल्याच्या नंतर न परत बदलली पण नाही त्यांनी, ते बोलले राहू दे चांगले दिसते. आणि आता लावली ना तर खरंच छान वाटते, एकदम छान असा लुक आलाय किचनला मस्त. तर तुम्हाला सुद्धा आवडला का नक्की कमेंट करा. आणि सॉरी तुम्ही म्हणला होता ते बदल, पण बदलता काय आले नाही, यांना बोलले पण हे बोलले नाही आता राहू दे आणली त्यांनी, तर ते म्हणतील सारखं सारखं बदलायला लावतात, त्यामुळे काय बदलली नाही. तर कशी ही कशी वाटते ती नक्की कमेंट करा. तर आता चला खत भरते थोडंसं, व्हिडिओ काय धरता यायचा नाही खत भरताना. चला हे बघा खत आणलेले आता <laughs> लावायला, थोडं थोडं टाकायचं आधी. हे ठेव का इथं?
तिथं ठेवा आणि दुसऱ्या गाम्याला नाही ना, दोन दोन गाम्याला माती टाकी एका एका खड्ड्यात.
हा दादू गम्याला आण र,
आणून तिथं
आण आण ग बाळा गम्याला, आतमध्ये असेल बघ घरात.
रडू तू अजिबात नको उतर. काय ह्याला सांगा उकराय.
खोऱ्यानेच उगारते तिथं नाही लावायचं कोपऱ्याला.
तिथं लावायचं एक झाड, पण आधी ते नीट होऊन देते तिथलं सगळं.
हा येते का उकरायला आर्यन?
ते कवर झालं उकर. जमोर उकराय सर, तो तिथं माती पलीकडे जा.
नाही बाबा.
असंच उकरत आलेत. आता इथं उकरायचं आणि अशीच ही लाईन घेऊन जायचं आता ह्या साईडने. होतो ना त्याच्यातच होतो ना डायरेक्ट.
अगं इथं बघा, हे तर मातीचं ढिकलू ढिग इथं एक तिथं एक आहे. मम्मी इथं काय इथं खड्डा खणल्या तर त्या खड्ड्यामध्ये ओतायला चालली.
आर्यन
इकडं हो का इथं ना खत टाकत्यात. मम्मीने एक घमेला भरून आणलंय हो का. पप्पा तेव्हा थांबल्यात. टक टाका तिथे एक झाड आहे, इथं एक आहे तिथं एक आहे.
टाक माती. ठेवा अगोदर तिथे.
अजून झाड थुयची बाकी आहे लावायच्या तर.
ठेव ना नको कडे आणू नाही काय करायचं त्याने.
आणि बघा दगड गोळा नाही करायची तरी गलती या.
ठेवायचं दगड ठेव त्याला साईड कडेने लाव दगड. नाही काय करायचं.
तो का आता पप्पा दुसऱ्या खड्ड्यामध्ये चालल्या तर त्यानंतर तिसल्या तो काय झालं बी, कारण खड्ड्यात हे टाकायचं लय सोपं या म्हणून लगेच होतं या. तो का मम्मी येते आता तिकडून या खड्ड्यामध्ये. आता परत त्याच खड्ड्यामध्ये वाटायचंय दोनदा. टाक म्हणल्यावर दोनदा. आता त्या परत ह्या आता ह्याच्यात दोनदा वाटायचं ह्याच्यात, त्यानंतर तो तिकडे एक आहे त्याच्यात.
अजून माती फेकू आणू लागाय.
तो झाडांच्या पर्याय आहे. थांबा तुम्हाला जाऊन दाखवतो. का ह्याच्यात ह्याच्यात एक अजून तिथं तो तिकलं खत तिथं खोलं दिसतंय ना त्याच्या तिथं टका हा तिथं. आता चला आता परत मम्मी आली आहे. आता या दुसऱ्या खड्ड्यात वतायचं या.
आणू काय नको करू बाई.
मामा झालंय ना त्या खड्ड्यात दोनदा वतून.
तीनदा वाटायचं एका एका खड्ड्यात.
हा हा
बघा आता तिकडनं झाड लावत आलोय. इथं लावायचे पण का थांबले तर आधी खत टाकायचंय, मग त्याच्यात मातीची दोन चार घमेली ओतायची काळ्या. हा
ढेकळं चाललं
मग कसलं आणू? तुम्हीच म्हणला वाळकान,
वाट बघ आणायचं जरा.
वाळलेलं होतं खत मग आणलं. खत टाकतात इथं ते.
आता त्याच्यावर चार पाच गमेले ओतायचे अशी मातीची काळ्या. इकडे बघा ओतल्यात. आणि मग झाड लावायचं. अयो, आंबा काही आणला चिकू आणा की तिथं आंबा लावलाय म्हणल्यावर.
राहून दे आंबा.
आंबाच लावायचा. ह्याला वर बांधावं लागन काठीला. असा सरळ राहील तर असं. आई झाडं उंच असल्यामुळे अशी खाली येतात. आता बांधायच्यात त्यांना पॅक. हो हे आळ भरलंय. हा
थोडी वर माती वली कर का ते बदाम असते.
काळी ही
हा काळ माती पाणी थोडं तसं नको. दुसरा मार.
भिजली.
हा बस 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 बस. खाली नको लावू.
बघा इथं कसे लावले आहेत मस्त. हा हा हा
थोडं थोडं.
शंभू चल घरी.
भिजली का? बघा इथं लगेच पाणी चालू आहे. खत, काळी माती, लगेच झाड लावायचं, लगेच मागून पाणी, सगळं एकत्र चालू.
शंभू चल मोकली नाही.
कसं भारी दिसते काळी माती टाकल्यामुळं.
बूट काढायचं.
गार पाणी विहिरीचं. आणू काढ ग पाईप गुतल्याला. इथं टाकलं खत, टाकली काळी माती. आणू का परत अजून?
झाड दे.
हम्म. कागद.
थोडं बघ. तिला काठी नंतर लाव अन्न माती. बाई दिसेल तर थोडं गेलं.
बघा आता आम्ही पाच वाजता झाडं लावायला आलो होतो आणि आम्हाला वाटलं पटपट होती लावायची. तर सुरुवातीला गेट पाठवून गेस सॉरी गेटपासून सुरुवात केली होती. तर आता इथपर्यंत आलोय, ह्या गेटपर्यंत. गेट पुढच्या कॅमेराने झूम होत नाही, नाही तर दाखवलं असतं. तर ते खड्डा खणतात तिथं आणि पलीकडे एक लावायचंय. ते किती झाडं लावले ते? एक दोन तीन चार पाच सहा नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा झाडं लावायचे झाले तर इथं. आणि बाकीचे बघा तिथे बरीच आहेत अजून. किती झाडं आहेत अजून?
अजून तेरा झाड आहेत, सगळी मिळून सत्तावीस का काहीतरी अशी झाडं आहेत. पण आता काय लावायची उरकणार नाहीत, कारण दिवस पार गेलेला आहे. बघा तिकडे, त्याच्यामुळे काय लावायची उरकत नाही. आणि ह्यांनी खड्डं घेतले तोपर्यंत मी मातीची घमेली भरून तिथे आणून ठेवलेत बघा अजून. पण आता त्यांचा तो खड्डा घ्यायचा उरकला नाही, म्हणून मग म्हटलं व्हिडिओचा शेवट करावर ह्या, कारण परत दिवस जर गेला तर व्हिडिओ काय निघणार नाही आणि सांगू पण शकणार नाही किती झाडं लावलेत ती. तर इथे तर शेज किती तीन झाडं चिक्कूचीच आलेत इथं. नंतर इथं आंबा लावला आणि आता इथं मोसंबी लावली, तिथं आता संत्री लावायची, पलीकडे लिंबोणी लावायची आणि मग इकडे आंबा. आणि जे काय तिकडे झाडं राहिलेत ती काय आता आणली नाहीत, ते तिकडे पुढेच आहेत, तिथंच ठेवले तिथं. आता उद्याच्याला लावायला सुरुवात केल्या मग तिकडनं आणायची, तोपर्यंत तिथंच ठेवले जातील, कारण तिथं असल्यावर पाणीही तिथं व्यवस्थित तार कंपाऊंडला घालता ओततानी तिथं जातं त्या झाडांना. त्याच्यामुळे तर बघा इथली मातीचा डिप्पो अर्धा संपलाय. एका झाडाला ह्या इकडच्या साईडला तर एका झाडाला, हे माती खाली डासू नको दादू, ह्या साईडला मला वाटतं एका झाडाच्या किती सहा घामायला लागली का, त्या साईडला चार ओतली होती, कारण तिथे आधीचीच माती होती लाल, पण परत काळी ओतली होती. पण ह्या साईडला मला वाटतं सहा सहा घमेले, सहाच्या वरच ओतली पण कमी नाही, कारण ह्या साईडला मोठे खड्डे पण झाले होते, त्याच्यामुळे सहा सहा घमेली. त्याच्यामुळे बघा तो अर्धा डिप्पू संपलाय मातीचा, एवढे मोठा डिप्पू होता तो. आणि एकटीने मी माती सगळी मी एकटीने टाकली बरं का, ह्यांनी फक्त ते खड्डे घेतले इथं आणि झाड लावण्याचं काम केलंय त्याच्यात. पाणी आर्यननी सोडलं होतं, परत पाईप लगेच चालू करून बघा पाईप इथंच आहे. एक झाडाला पाईप पाणी सोडलं, तो भरला फुल खड्डा की गड्डा काय म्हणतात काय हो कंपाऊंड त्याचं, की लगेच आर्यन बंद करतो आणि जातोय मातीवर खेळायला तिथं. आणि मी फक्त माती आणून आणून द्यायचं काम करते, बाकी तुम्हाला दाखवते ते काय करतात ते. खड्डा घ्यायचा, मी माती आणून देते, ती माती ओततात आणि तो का झाडाचं ते कागद फाडून लावतात तिथं. होते का लावून? मोसंबीचे का संत्रीचे ते तर काही फरकच कळत नाही झाडातला मला, कारण दोन्हीची पण पानं सेम सेम आहेत, त्याच्यामुळे मला काय त्याच्यातला फरक कळत नाही. यांना विचारलं ही मोसंबीचे का ती मोसंबीचं आहे, म्हणजे दोन्हीतलं कोणतं मोसंबीचं आणि संत्रीचं आहे, ते म्हणतात मलाच माहीत नाही, तुला कुठून सांगू. <laughs> तर त्यांना पण माहीत नाही, पण आता फळ आल्यावर समजन कोणतं झाड कशाचं आहे कोणतं कशाचं आहे. आणू आहे माती, चला मातीची घमेली मोकळी झाली तर इथं आता आणावं लागतात.
हम्म.
सो चला, हां हां
घेऊन घे. मी खड्डा घेतो मारून.
चांगलं क्लिअर दिसतंय हा.
क्लिअर नाही दिसत, मुंग्या आल्यासारखं होतं ते अंधार पडल्यावर.
नाही.
तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथंच एंड करते. परत व्हिडिओ काही निघणार नाही, कारण आधीच आपण अंधारात तास उभा राहिल्यावर काही दिसू शकत नाही. <laughs> इथं लाईट बंगल्याच्या पुढे आहे पार, ह्या साईडला नाही, पुढे लावलेली एकच बल आहे. नंतर लावायच्या चौकून, पण आता सध्या एकच आहे, त्याच्यामुळे मग आता ह्या साईडला लाईट नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, किचनमधली फरशी कशी वाटली आणि झाडे छान वाटली का, कोणती कोणती लावले ती सुद्धा सांगा. तर आजचा व्हिडिओ जो असेल तो मी इथंच एंड करते. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पडेल व्हिडिओ अपलोड केल्या केल्या. सो चला सगळ्यांना बाय बाय, आणि व्हिडिओ माझा कंटिन्यू केल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. सो चला बाय, भेटू उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.